शेतकरी मित्र रामराम. या ठिकाणी आपण या तीन एकर फळबागेचा व्हिडिओ आज केलेला आहे आणि यामध्ये बॅगिंग शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आतापर्यंत जवळपास एक साडे तीन लाख रुपये एकरी त्यांना राहतील असा एक त्यांचा अंदाज. आणि आता फळ जी काढणी आहे ती काढणी सध्या सध्या चालू आहे. रिलायन्स कंपनीला त्यांनी जो माल आहे तो माल दिलेला आहे आणि बॅगिंगचा परिणाम असा आहे की त्यांच्या फळामध्ये कुठंही प्रमाणामध्ये आळी जी आहे ती आळी नाही आहे. सविस्तर व्हिडिओ त्यांचा घेतलेला आहे. आणि सध्या ही जे फळ आहे हे सध्या एक या फळा आळीसाठी एक चुकीचं झालेलं आहे की या फळामध्ये आळी ही निघतेच आणि फळामध्ये आळी निघाल्यानंतर त्याला कोणी घेत नाही. तर फवारण्या आणि त्यांची बॅगिंग या सगळ्याचा परिपाक म्हणून त्यांचा पूर्ण सीझन गेल्यानंतर त्यांचा एक अंदाज आहे की तीन एक लाखापर्यंत तीन साडेतीन लाखापर्यंत त्यांना उत्पन्न येईल. तर त्यांचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहोत, तो तुम्ही नक्की बघावा. आपण जी स्वतः मी जर म्हणाल तर मी माझी बाग काढून टाकलेली आहे. तर माझी जर अडचण म्हणाल तर इथं बघितलं तर तुम्हाला खडक लवकर वर दिक दिसतो आणि माझी जमीन जी आहे ती एक दीड फुटाच्या खाली एक फुटाच्या खाली पूर्ण पीठ चुना त्याच्यामध्ये हो आहे. त्या कारणानं जी फुलाची सेटिंग आहे ती फुलाची सेटिंग होत नाही आणि फुलाचं सेटिंग झाल्यानंतर आपल्याला झाडं फार मोठाले दिसतात पण उत्पन्न जे ते उत्पन्न मिळत नाही. कारण की मध्यंतरी जो आपल्याकडे उन्हाळा होता किंवा दुष्काळ होता त्याच्यामध्ये भरपूर सेटिंग सगळ्याच जमिनीमध्ये व्हायची, पण आता त्याला मर्यादा आलेल्या आहेत. कारण की दरवर्षी जो पावसाळा आहे तो जास्त होतो आहे आणि त्यामुळं बऱ्यापैकी सेटिंग न झाल्यामुळं आणि अंतर बारा बाय चार असल्यामुळं असे बरेच कारणामुळं मी माझी बाग काढली. आता ही जी बाग आहे ही बाग आजही चांगलं उत्पन्न शेतकऱ्याला देते आणि पावत्यासह आपण व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ टाकणार आहोत, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि जर तुमची लागवड असेल आणि काढून टाकायचा निर्णय जर तुमचा झाला असेल तर तो तुम्ही त्यानंतर तुमचा निर्णय तुम्ही घ्यावा, पण व्हिडिओ अगोदर बघूनच तो निर्णय घ्यावा. तर सध्या सर्वांना थांबतो. सर्वांना पुन्हा एकदा रामराम, धन्यवाद.